हॅलो.
हां बोला की साहेब.
अहो ते जागा आहे म्हणलं एक छान.
कशाची जागा, कुठली जागा?
ते तुम्हाला जागा घ्यायची म्हणलात ना?
हो माहित आहे तुम्हाला, चांगलंच आम्हाला घ्यायची का नाही आता. पण तुम्हाला असं म्हणजे जागा घ्यायची म्हणून अं, असं बोलताना थोडीशी लाजबीज अशी वाटली नाही की बाबा आपल्याला आपण ह्यांना पहिलंच एका जाग्यामध्ये फसवलेलं आहे. हा, आणि आता दुसऱ्या जागेत फसवायचं चाललेलं आहे का तुमचं?
अहो फसवलंय. ऐका ना, फसवलंय कुठे मी तुम्हाला? तुम्हाला तवाच काय म्हणलं होतं घेताना की वा ते पैसे राहिलेत ना राहू द्या, तुम्हाला मी आता दुसरी जागा घेऊन देतो ना.
नाही. हा ते नाहीच, मग आम्हाला इकडे राहायचं बीचं नाहीये. तुम्ही काय करा, आता तीन वर्ष झाले तुमच्या बोलण्यानुसार आम्ही शांत बसलोय, तर ते आमचे पैसे आम्हाला काढून द्या, बास झालं, काय नको आम्हाला इकडे जागा घ्यायची नाहीये.
ऐका ऐका, पैसे काढून नाहीत भेटत, तुम्हाला पहिलंच सांगितलं होतं मी जागा.
अहो असं म्हणू नका, पैसे माघारी भेटत नाहीत म्हणजे. अहो दहा हजार वीस हजारची गोष्ट नाहीये, एका लाखाची गोष्ट आहे ते. घाम गाळून कष्ट करून तुम्हाला ते पैसे अं, कसे कसे ऍडजस्ट करून दिले ते आमच्या जीवाला माहित आहे.
अहो लाख आहे, लाखाचीच गोष्ट आहे, पण मी काय म्हणालो, जागा खूप छान आहे ह्या वेळेस, फक्त तुम्ही पैसे टाकून ती जागा घ्या ना.
मला नकोच आहे जागा, छान असो फुकट जरी दिली तरी मला ती जागा नको आहे. हो का, तुम्हाला मी सांगते, ते एक लाख आहे तर आम्ही लय मी गटगट गिळायला लागलोय काय इकडं व्याज भरून भरून का नाही आमचे पाक अं, डोक्यावरची केस चालली सगळी. त्यामुळे ते आमचे पैसे तुम्ही गप गुमाने काढून द्या.
नाही नाही नाही, पैसे भेटत नाहीत वापस. तुम्हाला म्हणलं ना जागाच घ्यावा लागेल, पैसे टाका.
पैसे जर नाही भेटले ना, माझं डोकं पहिलं सटकू नका काय. मी आम्ही लय शांत बसलेलो आहे.
अहो तुम्हाला म्हणलं ना पहिलंच, पहिलंच मी तुम्हाला घेतानाच म्हणलं होतं ना, तुम्ही घेऊ नका एक तर.
माणुसकीच्या नाही. घेताना म्हटलं नाही, घेताना तुम्ही काय म्हटला, घ्या मॅडम घ्या, छान आहे घ्या, अं, पूर्ण व्यवहार होईपर्यंत आम्ही तुमच्या सोबत आहे, काही प्रॉब्लेम आला तरी सपोर्ट करू. हा, तीन वर्ष झालं तुम्ही अजिबात लक्ष दिलं नाही. आम्ही माणुसकीच्या नात्यानं शांत बसलो म्हणून जास्त फायदा घ्यायला लागलाय का?
फायदा घ्यायचा विषय नाही, त्याच्यामुळेच मी तुम्हाला फोन केला. चांगली जागा भेटली तुम्हाला, म्हणतोय पैसे आणखीन टाका.
एवढ्या वर्ष तुम्हाला कळालं नाही का आम्ही का थांबलो बाबा? नाही आज देतील उद्या देतील, आज देतील उद्या देतील म्हणून आम्ही शांत बसलोय ना. हा, तुम्हाला थोडी तरी लाज वाटायला पाहिजे.
अहो मग तेच म्हणतोय ना.
तुम्ही एजंट झाला कशाला?
अहो माझं काम आहे, मी करायला लागलोय. तुम्हाला काय म्हणाले, त्यामुळे चांगली जागा सापडली तुम्हाला, म्हणतोय पैसे टाका आणि ती जागा घ्या ना तुम्ही.
काय नको आहे, पहिलं पैसे काढून द्या, नंतर आम्ही विचार करतो. काही गरज नाही आम्हाला घ्यायची नाही.
नाही ऐका तुम्ही.
आणि तुम्ही एजंट नाहीये, नुसतं लुबाडायचे धंदे तुमचे, बाकी काही नाहीये.
हा मग पैसे
गरिबांना नुसतं कसं मारायचं ना हे तुमचं तुमच्याकडनं चांगलं शिकायला पाहिजे.
पैसे वापस भेटत नाहीत बघा, तुम्हाला काय करायचं ते करा.
हो का, जर पैसे जर नाही जर माघारी भेटले ना, सरळ का नाही तिथं दारात येऊन का नाही माझ्या मी बघीन, मला काय करायचं नाही तर सरळ कंप्लेंट तुमच्या नावानं टाकणार आहे. तर लाखाच्या जागी दहा लाख घेतलेत आमच्याकडं, आम्हाला जागा दिलेली नाहीये, फसवले जाग्यात, सरळ आम्ही अशी केस करू मग.
हा काय करायचं ते करा तुम्हाला.
सगळ्या रेकॉर्डिंग वगैरे तुमच्या पहिल्यापासूनच्या सगळ्या रेकॉर्डिंग आहे. तुम्ही कधी आम्हाला काय काय म्हटलंय, कधी पैसे देतो, सगळे व्यवहार आमच्याकडे आहे तुमचे रेकॉर्डिंगचे आता.
अहो तुम्हाला चांगलं सांगण्यासाठीच फोन केला ना, चांगली जागा आहे म्हणतोय तुम्हाला, पैसे आणखीन टाका आणि जागा घेऊन टाका ना तुम्ही.
तुम्हाला आतापर्यंत गोडी गुलाबीतच घेतलेला आहे काय, चार चौघात तुमची काय आम्ही इज्जत काढली नाही काय नाही. एक मिनिट पण मला लागणार नाहीये.
चार चौघात इज्जत काढायला. एजंटचं काम आहे ना तुमचं, सगळं हातातून निघून जाईल. कोणी तुम्हाला ना परत जागेचा व्यवहाराला सुद्धा बोलवणार नाहीये, ते लक्षात ठेवा.
म्हणजे चांगलं आहे तुमचं. मी चांगल्यासाठी फोन केला, तुम्ही मलाच धमक्या टाकायला लागलात.
धमक्याचा संबंध नाहीये. तुम्ही मला फोन करायला थोडा तरी म्हणजे केलाय फोन बाबा, आपल्या आपण ह्यांना पैसे अजून रिटर्न ह्यांना त्या मालकाकडनं काढून दिलेला नाही, हा तर विचार करायला पाहिजे. दुसऱ्या जागेत फसवायचं चाललंय का? पहिलं फसवलंय त्या त्याच्याने तुमचं पोट भरलेलं नाहीये का?
हा, तुमच्या फायद्यासाठी फोन केला हो मी तुम्हाला आणि तुम्ही तर मग मलाच उलटं बोलायला.
काय फायदा नाहीये, सगळं तोट्यात घातलंय. एक लाख म्हणजे आज तीन वर्ष झालं, एक लाख पतसंस्थेचं फायनान्स आहे ना, फायनान्स एक लाख कर्ज काढले झक मारायला आम्ही महिन्याला साडेतीन हजारचा हप्ता भरायला लागलोय, कळलं का? आणि एक लाख ना तो मालक आहे आणि खात बसलाय. लाज वाटायला पाहिजे बाबा, गोरगरिबाचं कशाला खावत देऊन टाकावेत पैसे म्हणून.
तुम्हाला त्यामुळेच म्हणतोय मी, आता नवीन जागा आहे ती घ्या तुम्ही पैसे टाकून.
काय नकोय बघा, काय नकोय हो का, तुम्हाला इज्जतीत आणि तुम्हाला प्रेमाने सांगतोय, तेवढे पैसे मला त्यांच्याकडनं काढून द्या, विषय संपला. आणि परत आपल्याला तुमच्याकडनं व्यवहारच करायचा नाही.
हा, पैसे वापस भेटत नाही.
झक मारा तिकडे जाऊन, लय चांगला व्यवहार करता तुम्ही.
पैसे वापस पैसे वापस भेटत नाही बघा, जागाच घ्यावं लागते तुम्हाला.
पैसे जर नाही वापस भेटलं ना, तिथं येऊन घरी येऊन तुमच्या बी आणि मग ते समोर पण पार्टी कोण आहे का नाही मग दाखवीन. बास झालं, घेतलंय आता समजुतीनं, बास झालं. नाही भेटत ना बघू काय होते ते पुढं.
तुम्हाला काय करायचं तर करा, ठेवा तुम्ही.
करणार आहे, शंभर टक्के करणार आहे. तुम्ही एजंट आहे ना, नाही ना तुमची पण इथं पाक लायकी काढली ना तर लक्षात ठेवा तुम्ही.
नाही नाही, ठेवा तुम्ही.
ठेवा फोन आता.
हा, ठेवा तुम्ही, ठेवा ठेवा, काय करायचं करा.